तालुक्यातील हिंगणा भोटा हे गाव जिगाव प्रकल्प बुडीत क्षेत्रात येत असून ह्या गावाच्या पुनर्वसनासाठी काही जमीन लागून असलेल्या कालवड शिवारात घेण्यात आली, परंतु येथील गावकऱ्यांचा विरोध असल्याने आठ एप्रिल रोजी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला व या आरक्षित जमिनीची मोजणीसाठी सुरुवात केली. नांदुरा तालुक्यातील जिगाव प्रकल्प हा खूप महत्त्वाकांक्षी असून प्रकल्प होणे गरजेचे आहे, परंतु बुडीत गावचे पुनर्वसन करण्यासाठी लोक आपल्या जमीन देण्यासाठी विरोध करतात. हिंगणा भोटा या गावाच्या पुनर्वसनासाठी कालवड तालुका शेगाव शिवारातील काही जमीन घेणे अत्यावश्यक होती. एकूण पुनर्वसनासाठी चौदा हेक्टर जमीन लागत असून काही जमीन हिंगणाची, काही लागवडची असा हा आराखडा तयार झाला. पण कालवड येथील लोकांनी वेळोवेळी विरोध केला, म्हणून आठ एप्रिलला पोलीस बंदोबस्त तैनात करून कार्यकारी अभियंता श्रीराम हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली मोजणीचे काम सुरू केले आहे. दोन हजार तेवीस पर्यंत या प्रकल्पात चाळीस टक्के पाणी अडविण्यासाठी प्रशासन प्रयत्न करीत आहे. त्यासाठी पंधरा ते वीस गावचे पुनर्वसन होणे गरजेचे आहे. त्यामध्ये हिंगणा भोटा हे गाव पण येत आहे. आठ एप्रिल रोजीच्या मोजणीसाठी शेगाव तहसीलदार भागवत खामगाव, उपसा सिंचन कार्यालयाचे C S Patil Sanap, Jalam police station ठाणेदार बांडे, D Y S P Koli तसेच खामगाव जलम येथील इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसेच हिंगणा भोटा येथील पोलीस पाटील, माजी सरपंच सुनील खवले यांची उपस्थिती होती. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.